यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी ह्या आपल्या मुलाखत मालिकेचे आजचे मानकरी आहेत युनिक एज्युकेशन सोसायटीच्या युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटरचे संस्थापक आणि संचालक श्री विजय कुलकर्णी. माननीय श्री बाळासाहेब झरेकर हे देखील युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटरचे संचालक आणि संस्थापक आहेत. आज आपण संवाद साधणार आहोत श्री विजय कुलकर्णी यांच्याशी. युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटर ही व्यावसायिक शिक्षण आणि कौशल्य विकास क्षेत्रातील एक अतिशय अग्रगण्य अशी संस्था आहे. ही संस्था स्किलिंग, रिस्किलिंग आणि अपस्किलिंगच्या माध्यमातून व्यक्ती आणि समुदाय सशक्त करण्याचं मोठं कार्य करते. एन जी ओज आणि कॉर्पोरेट भागीदारांच्या सहकार्यानं सी एस आर प्रकल्पांची अंमलबजावणी करण्याचं काम ही संस्था करते आहे. संस्थेचे उल्लेखनीय यश म्हणजे युवा कौशल्य विकास, महिलांचं सशक्तीकरण, विद्यार्थ्यांचं सशक्तीकरण, उद्योजकता विकास, कर्मचारी सशक्तीकरण, शिक्षक सशक्तीकरण आणि हे सगळं करत असताना या सगळ्या घटकांना प्रगत शिक्षण देण्याचं मोठं काम ही संस्था करते आहे. या संस्थेच्या संचालक विजय कुलकर्णी यांना आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आता नुसत्या शालेय शिक्षणाला किंवा महाविद्यालयीन शिक्षणाला जेवढं महत्त्व नाही तितकं महत्त्व स्किल डेव्हलपमेंटला आलेलं आहे. म्हणजे अभ्यासाबरोबरच एखादं कौशल्य तुमच्याकडे असलं पाहिजे असं आता वारंवार तज्ज्ञ मंडळीसुद्धा सांगत असतात. शालेय मुलांबरोबर, महाविद्यालयीन मुलांबरोबर, अगदी बचत गटाच्या महिलांपासून विविध क्षेत्रातल्या समाजातल्या मंडळींपर्यंत कौशल्य विकास योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून आणि त्यांना एखादं स्किल देऊन त्यांना समृद्ध करणाऱ्या संस्थेचे संस्थापक आणि संचालक, ती संस्था आहे पुण्याची युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटर.
त्या संस्थेचे संचालक, खरं तर संस्थापक आणि संचालक दोघं आहेत, एक म्हणजे विजय कुलकर्णी आणि एक म्हणजे बाळासाहेब झरेकर. परंतु आज विजय कुलकर्णी यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
कसे आहात?
एकदम मस्त, छान.
खूप छान विषय आहे तुमचा, स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास, ज्याची खरंच खूप गरज आहे. म्हणजे अगदी सर्वांगीण विकासासाठी अभ्यासा इतकंच हे महत्त्वाचं क्षेत्र आहे. आपण हा व्यवसाय सुरू करावा म्हणजे युनिक स्कूल डेव्हलपमेंट किंवा स्किल डेव्हलपमेंट. स्कूल मी याच्यासाठी म्हणते की तिथे तुम्ही स्किलचं प्रशिक्षण देता, त्यामुळे ह्याची आपण सुरुवात करावी ही कल्पना पहिल्यांदा किंवा प्रेरणा कशी मिळाली?
यामध्ये काम करत असताना मी आणि या संस्थेचे संस्थापक बाळासाहेब झरेकर आम्ही दोघांनी काही इंडस्ट्रीजमध्ये आम्ही काम करत असताना तिथे आम्हाला मनुष्यबळाची कमतरता जाणवायची.
हं. अच्छा.
आणि या मनुष्यबळाच्या कमतरता म्हणजे काय, तर इंजिनियर आणि त्या लेवलची लोकं भरपूर मिळायची, पण जे टेक्निशियन लोक आहेत, टेक्निकल नॉलेज असणारी जी मंडळी आहेत, यांची खूप कमतरता आम्हाला काम करत असताना आम्ही ज्यावेळेस एखाद्या कंपनीमध्ये काम करतोय त्यावेळेस आम्हाला त्याची कमतरता कायम जाणवायची.
हं. हं, हं.
आणि म्हणून आम्ही त्याच वेळेस ठरवलं की ही मॅनपॉवर आपण तयार करूया. तर ही मॅनपॉवर तयार करत असताना काय केलं पाहिजे आणि काय तुम्ही विद्यार्थ्यांना कुठली कौशल्य दिली पाहिजे ह्याच्यावर आम्ही काम करायचं ठरवलं.
हां.
मग आम्ही दोघांनी त्याच्यावर असा विचार केला की याला युनिकनेस असावा आणि वेगळं काहीतरी असावं, म्हणून आम्ही या संस्थेचं नावसुद्धा युनिक स्किल डेव्हलपमेंट असं ठेवलं.
हं, हं. हं. बरं.
आणि त्याचबरोबर ह्या संस्थेच्या माध्यमातून जे आर्थिक गरजू मुलं आहेत आणि ग्रामीण भागामधल्या लोकांना सुद्धा ह्याचा उपयोग व्हावा आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशी मॅनपॉवर तयार व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही या संस्थेची स्थापना करायची ठरवली.
हं, हं.
म्हणूनच आम्ही भविष्याचा वेध आणि भविष्याचा विचार करून ही संस्था चालू केली आणि म्हणून आम्ही त्याचं टॅगलाईन सुद्धा स्किल है तो कल है अशी ठेवलेली.
वाह! स्किल है तो कल है, हे टॅगलाईन फार सुंदर आहे. आता काय उद्दिष्ट मग तुमच्या या संस्थेची आणि तुमची कार्यपद्धती कशा पद्धतीने चालते, कसं काम करता?
समाजामधील जे गरीब मुलं आहेत आणि जे ज्यांना नोकरीची आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्याची ज्यांना इच्छा आहे आणि ज्यांना संधी पाहिजे अशा एज्युकेशनची किंवा अशा स्किल डेव्हलपमेंटची, काहीतरी वेगळं आपण जनरली अकॅडमिक एज्युकेशन घेत असतो, बी ए बी कॉम आणि या सगळ्या गोष्टी करत असतो.
हं. पायावर. हं. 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 बरोबर.
पण कुठल्याही कंपनीमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला तिथलं काम करण्याचं हे स्किल असणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि हेच आमच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून, आमच्या स्कि कौशल्य विकासाच्या माध्यमातून आम्ही मुलांपर्यंत ते पोहोचवतो आणि मुलांनी त्या कोर्सेसला ॲडमिशन घेतल्यानंतर नुसतंच त्यांना थेरी शिकवत नाही, तर आम्ही सत्तर ते ऐंशी टक्के प्रॅक्टिकल शिकवतो.
प्रॅक्टिकल देत.
आणि वीस टक्के फक्त थेअरी शिकवतो जी त्याला रिलेटेड आहे. आणि हे कोर्सेस केल्यानंतर आम्ही त्यांना ऑन जॉब ट्रेनिंगसुद्धा देतो. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये त्यांना आठ दिवसाचं, दहा दिवसाचं हे ट्रेनिंग देत असतो आणि हे ट्रेनिंगच्या माध्यमातून इंटरेस्ट निर्माण होतो त्यामध्ये.
हं, हं.
हे कोर्सेस करत असताना त्यांना असं जाणवतं की एक तर आपण नोकरी करता येईल किंवा नोकरी करत करत आपल्याला बिझनेस पण करता येईल.
हं. म्हणजे थोडक्यात तुम्ही त्यांच्यासाठी संधी निर्माण करता, त्यांना शोधून देता आणि पुन्हा त्याच आलेल्या संधीला चिकटवून पण देता.
येस. येस.
अतिशय चांगलं काम तुम्ही करत आहात. आता हे सगळं करत असताना तुमचा संबंध सातत्याने विविध शाळा महाविद्यालयांशी सुद्धा येतो, विविध समाजातल्या घटकांशी येतो.
हं. हं.
त्या सगळ्यांना तुम्ही स्वतःला कसं अ, म्हणजे त्यांच्याशी तुम्ही अ, कोलॅबोरेशन कसं करता?
गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार किंवा जे पॉलिसीज आहेत त्याच्यानुसार त्याच्यामध्ये न्यू एज्युकेशनल पॉलिसीमध्ये स्किल डेव्हलपमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आता त्यांनी घेतलेला आहे.
हं. हं. महत्त्वाचा विषय आहे. हं, हं.
तर त्याला अवेअरनेस करण्याचं काम आमची संस्था करते आणि हे वेगवेगळे कोर्सेस तुम्ही शाळेमध्ये जाऊन किंवा कसे शिकवायचे ह्याचं ट्रेनिंग आम्ही आमच्या टीचर्स लोकांना देतो.
बरं. हं.
आणि आमचे जे अवेअरनेस करणारी काही टीम आहे जी प्रसार आणि प्रचार करत असते, ते प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जातात आणि शाळा कॉलेजमध्ये गेल्यानंतर ते तिथल्या संस्थेमध्ये सांगतात की तुम्ही हे स्किल डेव्हलपमेंट का आवश्यक आहे आणि त्याचा अवेअरनेस करण्याचं आम्ही काम करतो. आणि त्या माध्यमातून आम्ही काही छोटे छोटे बेसिक कोर्सेस आहेत जे त्या मुलांसाठी असतात, मुलींसाठी असतात, ते आम्ही देतो.
हं, हं.
ॲक्च्युली त्यांचा इंटरेस्ट आम्ही बघतो की कुठल्या विषयामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, मग त्या विषयाचं ट्रेनिंग आम्ही त्यांना बेसिक ट्रेनिंग त्यामध्ये देतो.
हे सगळं विनामूल्य चालतं का?
हे सगळं विनामूल्यच.
अरे वाह! खूपच छान. आणि कुठल्या-कुठल्या प्रकारचे स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग्ज असतात?
याच्यामध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आम्ही काम करतो.
अच्छा.
जसं इलेक्ट्रॉनिक सेक्टर आहे, त्यानंतर टेलिकॉम सेक्टर आहे, ॲटोमोबाईल सेक्टर आहे, ब्युटी वेलनेस सेक्टर आहे, ॲपरल सेक्टर आहे.
हं, हं.
त्यानंतर ह्या सेक्टरच्या माध्यमातून असे वेगवेगळे कोर्सेस, भरपूर सारे कोर्सेस आहेत.
हं, हं.
त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन आहे, ए सी आणि रेफ्रिजरेशन आहे, होम अप्लायन्सेस आहे, टू व्हीलर मेकॅनिक आहे, फोर व्हीलर मेकॅनिक आहे, फॅशन डिझायनिंग आहे, ब्युटी पार्लर आहे, सी एन सी आणि व्ही एम सी ह्याचंसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देत असतो.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
किंवा आता आपण जे ई व्ही गाड्या मार्केटमध्ये येतात तर त्या ई व्ही गाड्यांचं पण काही वायरिंग आणि पी सी बी जे असतात त्याला आम्ही P C B assembly operator आणि हार्नेस ऑपरेटर किंवा हार्नेस असं आम्ही ह्या कोर्सेस आम्ही त्यांना देत असतो.
हां. हं. आता ह्या तुमच्या सगळ्या प्रशिक्षण वर्गातून अनेक बेरोजगार तरुण तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. तर साधारणतः आत्तापर्यंत अ, एक सरासरी किती बेरोजगार तरुणांना याच्यामधनं काम मिळालं किंवा कौशल्य विकास झाला आणि एखादा त्यातला सकारात्मक अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
आत्तापर्यंत आम्ही जसं मगाशी तुम्ही सांगितलं की महाराष्ट्रातून तर आम्ही काम करतोय, पण आम्ही राजस्थान आणि अजून वेगवेगळ्या राज्यांमधून सुद्धा स्किल डेव्हलपमेंटचा काम करतोय.
काम कर.
तर या माध्यमातून साधारण आत्तापर्यंत पन्नास हजारहून अधिक विद्यार्थ्यांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे, स्किल कौशल्य विकासाचं ट्रेनिंग दिलेलं आहे.
खूपच छान.
वेगवेगळ्या कोर्सेस त्या मुलांनी घेतलेले आहेत आमच्याकडून आणि ते बरेच जण काही कंपन्यांमध्ये आता सध्या जॉब करतात आहेत आणि बरेच जण त्यामधले स्वतःच्या पायावर उभे आहेत.
हं, हं. हं. अच्छा.
आणि यातला एक्झाम्पल द्यायचे तर मी दोन देऊ शकतो की एक की एक मुलगी आहे जिला फॅशन डिझायनिंग सारखा कोर्स करायचा होता, तर ती आमच्याकडे आली.
द्या ना. हं.
आम्ही तिला वेगवेगळ्या फॅशन डिझायनिंगमधले बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत आम्ही त्यांना सगळं शिकवलं आणि हे सगळं शिकवल्यानंतर तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आम्ही आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणून जे ज्याला आपण ई डी पी म्हणतो, तर ई डी पीचं पण आम्ही त्यांना ट्रेनिंग विद्यार्थ्यांना आमच्या कोर्स झाल्यानंतर देत असतो आणि त्या माध्यमातून त्या मुलींनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे आणि आज अशा असंख्य महिलांना ती ट्रेनिंग देत असते.
हं, हं. हो. देता.
आणि दुसरा
म्हणजे तुम्ही तिला एकीला ट्रेन केलं आणि ती अनेकांना ट्रेनिंग देते.
अनेकांना ट्रेन करते.
मी तुमच्याकडे येणार आहे. आपण घेतो एक छोटासा ब्रेक आणि ब्रेकनंतर पुन्हा भेटतोय. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. लवकरच परत येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सर, आत्ता तुम्ही एका महिलेचं उदाहरण दिलं की तुम्ही तिला ट्रेनिंग दिलं आणि तिने असंख्य महिलांना ट्रेनिंग दिलं, म्हणजे एक शृंखला तयार झाली नाही का? आणि तुम्ही तिला कौशल्य दिलं आणि तिने अनेकांना कौशल्य दिलं. अजून एक काहीतरी उदाहरण तुम्ही मघा देणार होतात.
आमच्याकडे सिद्धांत कांबळे नावाचा विद्यार्थी होता.
हां.
त्याला पर्टिक्युलर इलेक्ट्रिशियन आणि ए सी रेफ्रिजरेशन हेच कोर्सेस शिकायचे होते आणि ह्याच्यामध्येच करिअर करायचं होतं.
अच्छा.
तो आमच्या संस्थेमध्ये जॉईन झाला. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी इलेक्ट्रिशियन आणि ए सी रेफ्रिजरेशनमधले खूप ट्रेनिंग घेतले आणि हे ट्रेनिंग घेऊन त्यांनी इथं थोडे दिवस नोकरी केली आणि हे नोकरी केल्यानंतर त्याला दुबईमध्ये अपॉर्च्युनिटी आली आणि दुबईमधल्या अपॉर्च्युनिटीमुळे त्यांनी इथून जे शिकलेला होता ते शिकलेलं सगळं त्याचा अनुभव सोबत घेऊन तो दुबईला गेला आणि युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नाही पण महाराष्ट्राच्या बाहेर नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा आमची मुलं कार्यरत आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते तिथे काम करतात.
हं, हं, हं. वाह! अरे वाह! किती छान ना. हे खरोखर ही खूप चांगली गोष्ट आहे.
अ, मला सांगा आता तुम्ही ह्या सगळ्या प्रशिक्षण देणाऱ्या मुलांना सर्टिफिकेट देत असाल. मग त्या सर्टिफिकेटला काय मान्यता आहे किंवा ते कुणाशी अफिलिएटेड आहे?
तुम्ही कुठल्या प्रकारचे कौशल्य आमच्या संस्थेमध्ये घेत आहात, त्या संस्थेच्या ज्या कौशल्य तुम्ही घेत आहात त्या कौशल्य सेक्टर स्किलच्या माध्यमातून आम्ही त्यांना सर्टिफिकेशन देत असतो. वेगवेगळे सेक्टर स्किल असतात. ज्या सेक्टर स्किलच्या मान्यतेचा असतो त्या सेक्टर स्किल काउन्सिलचं, एन एस डी सीचं काही वेळेस आणि वोकेशनल बोर्ड याबरोबर आम्ही ॲफिलेटेड आहोत.
अच्छा.
आणि ह्या विद्यार्थ्यांना जे त्या कोर्समध्ये आणि ज्या स्कीममध्ये ते असतील त्या प्रकारचे सर्टिफिकेशन त्यांना मिळत असतं.
म्हणजे तुमची संस्था जरी प्रायव्हेट असली तरी त्यातून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही जे प्रशस्तीपत्रक देता त्याचा उपयोग त्यांना बाहेर नोकरी मिळवताना नक्कीच होतो.
नक्की, नक्की, नक्कीच.
अ, तुम्ही जॉब प्लेसमेंट पण त्यांची करता या माध्यमातून.
हो, हो. आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्यांना जॉब प्लेसमेंट देतो आणि चांगल्या पद्धतीने त्यांना पेमेंट मिळतो आणि ते त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहतात.
हं, हं. खूपच छान. आता हे सगळं करत असताना शाळा, महाविद्यालय, बचत गट या सगळ्यांना अ, नोकरीची संधी आणि कौशल्य याचं प्रशिक्षण आणि संधी उपलब्ध करून देताना जॉबची, तुमचा पब्लिक रॅपो खूप महत्त्वाचा असणार आहे. मग ह्या वेळेला तुम्ही सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स मिळवण्यासाठी कशाप्रकारे कार्य करता?
आम्ही हे काम करत असताना स्किल डेव्हलपमेंटच्या ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गव्हर्मेंट बरोबर तर आम्ही काम करतोच.
हं, हं.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्कीम्स असतात. जसं M S S D S म्हणून आहे, त्याच्यामध्ये प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना आहे.
अच्छा.
सेंट्रल गव्हर्नमेंटची पी एम अजय ही योजना आहे.
हं.
तर या योजनेच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या जाती धर्मासाठी आणि ओपन मुलांसाठी की ज्यांना कुठल्याही स्कीममध्ये नाही आहेत अशा मुलांसाठी पण आम्ही गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीममधून महाराष्ट्रभर काम करत असतो.
पण तुम्हाला या योजना कळतात कशा?
या बऱ्याचशा योजना ह्या टी व्हीवर आणि ह्याचा अवेअरनेस भरपूर मोठ्या प्रमाणात स्किल डेव्हलपमेंटचा यावेळेस महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने केलेला आहे.
हं, हं.
त्यामुळं हे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत माहिती जातच असते. मग ह्या ज्यावेळेस विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती जाती त्यावेळेला संस्थेंना पण या माहिती होत असतात की ह्या कुठल्या स्कीम्समध्ये वेगवेगळे फंडिंग्स असतात आणि या फंडिंगच्या माध्यमातून आम्हाला ते कोर्सेस राबवण्याची संधी मिळते शासनातून.
हं. अच्छा. अच्छा. आणि किती लोकांपासनं तुम्ही ही संस्था सुरू केली आणि आज किती लोकं आहेत?
ही एक विद्यार्थ्यांपासून सुरू केलेली संस्था, ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला हे संस्था चालू केली त्यावेळेस एक विद्यार्थी होता आणि आज पन्नास हजाराहून अधिक विद्यार्थी आमच्या संस्थेतून पासआउट होऊन बाहेर पडलेले आहेत आणि त्यांचे स्वतःच्या पायावर उभे आहेत.
बरं. वाह!
आणि किती लोकं टोटल काम करतात?
आमच्या संस्थेमध्ये मॅडम एकशे पंचवीसहून अधिक लोक आमच्याकडे काम करत असतात आणि आम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून नुसतं कौशल्य विकास हे विद्यार्थ्यांसाठी न करता औद्योगिक क्षेत्रामध्ये जे काम करत असतात या लोकांना सुद्धा मल्टीस्किलिंग आणि अपस्किलिंगची गरज असते.
काम करतात. हं. हं, हं. हो.
तर या लोकांना देखील आम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो.
ट्रेनिंग प्रोग्राम्स देता.
इंडस्ट्रीजमध्ये जाऊन ते ट्रेनिंग आम्ही प्रोव्हाइड करतो.
आणि मग बचत गटांसाठी पण तुमचं काम आहे.
आमचं बचत गटासाठी पण काम आहे.
ते कसं आहे मग?
एक तर धंदा कसा करायचा ह्याच्याबरोबर त्यांचं संभाषण कौशल्य कसं तुम्ही इम्प्रूव्ह करणं आवश्यक आहे.
हं.
त्यानंतर तुमची लीडरशिप कशी असली पाहिजे, तुम्हाला फायनान्शियल लिटरसी कशी महत्त्वाची आहे, डिजिटल लिटरसी किती महत्त्वाची आहे, हे सगळं आम्ही ह्या आणि आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही ह्या महिला बचत गटांपर्यंत पण पोहोचलेलो आहोत.
हं. फार छान आहे तुमचं काम, की शाळा, महाविद्यालय, बचत गट, अनेक बेरोजगार आणि ह्या सगळ्यांपर्यंत कौशल्य विकास नुसतं पोहोचवत नाही तुम्ही, तर त्यांना नोकरीची संधीसुद्धा देता. आपण परत येतोय, घेतोय एक छोटासा ब्रेक. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
मंडळी ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सर, मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो, की अ, हे सगळं प्रायव्हेट आहे. सातत्याने तुम्हाला याची पब्लिसिटी करावी लागत असेल. सातत्याने नवीन-नवीन सरकारच्या योजना कार्यान्वित कराव्या लागत असतील. हे करत असताना तुम्ही तुमचं अ, जो ध्येय आहे किंवा जे उद्दिष्ट आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पब्लिसिटी कशाप्रकारे करता?
आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून ही पब्लिसिटी करत असतो.
हं.
जसं तुम्ही तुम्हाला मगाशी मी सांगितलं की शाळा कॉलेजमध्ये आम्ही हा अवेअरनेस प्रोग्राम करतो. ते बेसिक कोर्स केलेले विद्यार्थी तिथं असतात आणि त्या विद्यार्थ्यांना फ्युचरमध्ये काही ॲडव्हान्स कोर्सेस करायचे असतात.
अच्छा. हं, हं.
आमच्याकडे तीन महिने, सहा महिने आणि एक वर्ष अशा वेगवेगळ्या मुदतीचे कोर्सेस असतात आणि हे कोर्सेस आम्ही वेगवेगळ्या शाळा, कॉलेज आणि वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून आणि न्यूजपेपरच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माउथ पब्लिसिटीमधून आमच्याकडे सतत हे प्रोग्राम चालू असतात आणि या माध्यमातून आम्ही काम करतो.
हां. खूपच चांगल्या प्रकारे काम करता. पण म्हणजे शिक्षक आहेत तुमच्याकडे वेगवेगळ्या फॅकल्टी अ, साठी. त्यांचं ते साधारणतः कशाप्रकारे त्यांची निवड तुम्ही करता?
आम्ही या या शिक्षकांची निवड ही गव्हर्नमेंटचे ॲफिलिएशन आम्ही जे घेतलेले असतात त्यांनी पण काही क्रायटेरियाज दिलेले असतात की त्यांचं बेसिक एज्युकेशन हा कोर्सेस शिकवण्यासाठी एवढं पाहिजे आणि हे कोर्सेस शिकवत असताना हे त्यांना इंडस्ट्रीयल एक्सपिरियन्स पण आवश्यक असतो की तो इंडस्ट्रीयल एक्सपिरियन्स पण बघितला जातो.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
कारण तो मुलगा ज्यावेळेस आमच्याकडं प्रशिक्षण घेत असतो त्या त्यावेळेस त्याला नुसतं पुस्तकी नॉलेज किंवा नुसतं स्किल डेव्हलपमेंटमधलं कौशल्य देऊन न थांबता त्याला इंडस्ट्रीजमध्ये पण एक्सपोजर कसा आहे हे जर आपण टीचरच तुमच्याकडे एक्सपिरियन्स असतील आणि इंडस्ट्रीजमध्ये काम केलेले असतील तर ते नक्कीच त्या विद्यार्थ्यांना इंडस्ट्रीज रिलेटेड पण काही नवीन माहिती आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी मार्केटमध्ये आहे ती तो विद्यार्थी शिकत असतानाच त्याला आमच्या संस्थेमधून मिळते.
हं. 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 मला असं वाटतं खूप महत्त्वाच्या अ, विषयासाठी तुम्ही काम करताय. कारण आता प्रोफेसर यशपालच्या समितीने सुद्धा म्हटलंय, की अ, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा कौशल्य हे प्रत्येक व्यक्तीला आलं पाहिजे. म्हणजे शिक्षणाइतकंच महत्त्व या सगळ्या गोष्टींना आता दिलेलं आहे. या सगळ्या प्रवासात फक्त काही यशच नसेल, अनेक वेळा अपयशसुद्धा असेल किंवा उतार-चढाव असतील. अ, तुम्ही स्वतःला कसं मोटिव्हेट करता?
स्वतःला मोटिवेट आम्ही त्याच वेळेस केलं ज्यावेळेस आम्ही ही संस्था चालू केली. मी आणि बाळासाहेब झरेकर आम्ही दोघंही ज्यावेळेस ही संस्था सुरू करायची ठरवली त्यावेळेस या सगळ्या गोष्टींची आम्हाला कल्पना होती की बिझनेस आहे आणि आपण हा बिझनेस करताना बिझनेसमध्ये चढ उतार येतील.
हं. हं.
नुसते चढ उतार येतील असं नाही, पण ह्या चढ उतारामध्ये आम्हाला दोघांची एकमेकांची साथ पण महत्त्वाची. आम्ही दोघंही एकमेकाला अशा वेळेस मोटिवेट करत असतो आणि आम्ही भविष्याचा अंदाज घेऊन नुसतंच तुमचे पारंपरिक कोर्स न ठेवता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे पण जर कोर्सेस घेतले आणि मुलांना काय पाहिजे, विद्यार्थ्यांना काय पाहिजे, विद्यार्थ्यांची गरज काय आहे आणि इंडस्ट्रीजची गरज काय, हे जर तुम्ही ओळखलं, वेळच्या वेळे जर ओळखलं तर तुम्हाला बिझनेसमध्ये चढ उतार तर येत राहतील, पण तुम्हाला सक्सेस पण त्याच पद्धतीने.
हं, हं, हं. एखादा कठीण प्रसंग आठवतोय?
ज्यावेळेस संस्था सुरू केली त्याच वेळेस आम्हाला माहीत नव्हतं की किती विद्यार्थी आमच्याकडे येतील, हे विद्यार्थी टिकतील का, ह्यांना जॉब प्लेसमेंट आपण देऊ शकतो का.
टिकतील का? हं.
अवघड प्रसंग म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थ्यांची फीज यायची नाही किंवा गव्हर्नमेंट बरोबर काम करत होतो, त्यामुळेच थोडं पुढं मागं होत असतं. तर त्या माध्यमातून काम करत असताना हे
हं. हे अपेक्षित होतं.
अपेक्षित होतं.
म्हणजे तुम्ही मानसिक तयारी त्याच्यासाठी केलेली होती. आपण मुलाखतीच्या अगदी अंतिम चरणामध्ये आहोत. अ, खूप अ, इंटरेस्टिंग आहे तुमचा हा सगळा प्रवास. आत्ता ज्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा ठहराव आहे तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास, ह्यातले टप्पे तुम्ही स्वतःला कसे घडवत गेलात?
मी एकतर ग्रामीण भागातून आलेलो.
हं.
ग्रामीण भागातून आल्यानंतर पुण्याकडं ज्यावेळेस मी वाटचाल करत होतो त्यावेळेसच काही बदल नक्की घडवणं गरजेचं होतं आणि परिस्थितीनुसार आणि तुमच्या एज्युकेशन आणि या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला बदल हा सतत घडवला पाहिजे.
सर, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आपल्या कंपनीसाठीचं, की पुढच्या पाच वर्षात माझी कंपनी इथे असली पाहिजे. तुमचं काय स्वप्न आहे?
आमचं स्वप्न असं आहे की इथून पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला साधारण एक लाख विद्यार्थ्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे कौशल्य विकासाच्या माध्यमातून आणि एक स्किल हब आम्हाला तयार करायचं आहे आणि गावोगावी आम्हाला मोबाईल सेंटर्स जसे आहेत असे आम्हाला ते उभे करायचे.
बरं. वाह! बरं.
हे आमचं हो.
अच्छा, म्हणजे व्हॅन्ससारखं, की व्हॅन्सच्या माध्यमातून स्किलचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
Yes yes.
आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या संस्थेच्या कामाबद्दल जी माहिती सांगितली त्यात अनेक तरुण आज हा कार्यक्रम बघत असतील, अनेक मंडळी हा कार्यक्रम बघत असतील आणि शिकण्यासाठी वयाची अट नसते, त्यामुळे त्यांना तुमच्या या इन्स्टिट्यूटच्या उपक्रमांचा नक्की फायदा होईल अशी खात्री आहे. तुम्ही स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, देवानी प्रत्येकाला कुठलं ना कुठलं तरी कौशल्य दिलेलं आहे. अगदी प्रत्येक व्यक्तीकडे एक ना एक हिडन कौशल्य म्हणजे छुपं कौशल्य असतंच. फक्त या कौशल्याचा विकास करणं आणि त्या विकासाच्या आधारे रोजगार मिळवून देणं, संधी निर्माण करणं, ती शोधणं आणि ती पकडणं, ते कसं करायचं हे अत्यंत महत्त्वाचं काम यांची युनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटर ही संस्था करते आहे. अशाच विविध क्षेत्रातल्या उद्योजकांना सातत्याने तुम्हाला भेटवणार आहोत. नक्की बघत जा आमचा कार्यक्रम पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी, दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि रविवारी सकाळी आठ वाजता. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी अशाच एका नवीन उद्योजकांसह. तोपर्यंत नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.